बातमी आहे Junnar येथून. येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक पाच रस्ता चौक येथे शिवजन्मभूमी प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केलेल्या दहीहंडीचे पूजन Junnarचे पोलीस उपविभागीय अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले. या दहीहंडी उत्सवाला गोविंदा पथकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जवळपास 6 गोविंद पथक या सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. प्रत्येक सलामी देणाऱ्या गोविंदा पथकाला 2100 रुपयांचं बक्षीस प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात आले. दहीहंडी फोडण्याचा मान कोणाला द्यायचा याबाबत प्रतिष्ठानने चिठ्ठी पद्धत काढण्याचा निर्णय घेतला. चिठ्ठी काढण्याचा मान Junnarचे पोलीस उपविभागीय अधिकारी रवींद्र चौधरी यांना देण्यात आला. यावेळी Junnar पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार, प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवी खिलारी, उपाध्यक्ष गुरुनाथ चव्हाण, Junnar नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष दीपेश परदेशी, पंजाबराव कथे, कारखान्याचे संचालक देवेंद्र खिलारी, डॉक्टर राहुल पवार, डॉक्टर स्वानंद देशपांडे यांच्यासह असंख्य मान्यवर उपस्थित होते. चिठ्ठी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्यामध्ये ओतूर येथील नवोदित गोविंदा पथक यांचं नाव घोषित करण्यात आलं. 6 थर लावून या गोविंदा पथकाने दहीहंडी फोडून प्रथम क्रमांक पटकावला. प्रथम क्रमांकास 77,777 रुपयांचं रोख बक्षीस व मानाचा जिरे टोप असे बक्षिसाचे स्वरूप होते. तसेच पुढील वर्षी दहीहंडी उत्सवाला प्रथम सलामी देण्याचा मानही नवोदित गोविंदा पथकालाच देणार असल्याचं शिवजन्मभूमी प्रतिष्ठानच्या वतीने सांगण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक पाच रस्ता चौक या ठिकाणी या दहीहंडीचा सोहळा आणि गोविंदा पथकांचा थरार पाहण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केल्याचं दृश्य पाहायला मिळाले. विशेष म्हणजे डीजेच्या तालावर गोविंदा पथकांसोबतच शहरातील मुली व काही महिलांनी देखील डीजेच्या तालावर ठेका धरला होता. महिलांनाही या उत्सवात सहभागी होऊन मनसोक्त आनंद घेता यावा यासाठी शिवजन्मभूमी प्रतिष्ठानच्या वतीने योग्य संरक्षण देऊन त्यांना देखील डीजेच्या तालावर नाचण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली. शिवजन्मभूमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष रविशेठ खिलारी, उपाध्यक्ष गुरुनाथ चव्हाण, सचिव संजय बराडी, खजिनदार रुपेश जगताप, संचालक सतीश कवडे, रुपेश शहा, प्रशांत देवणे, बाळासाहेब गाजरे, स्वप्नील कर्नावट, राजकुमार चव्हाण, मगदूम अली सय्यद आणि इतर पदाधिकाऱ्यांनी आलेल्या गोविंदा पथकांचे व उपस्थित मान्यवर आणि नागरिकांचे आभार मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निवेदक मेघनाथ जाधव यांनी केले. आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी या बातमीचा घेतलेला आढावा पाहूयात.
दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार. दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागला पार.
मनापासून टाळ्यांच्या गजरात आपण नव्याची पोहोचलो. यशस्वी सलामी या ठिकाणी दिलेली आहे. 21 रुपयाचं मानधन दिलं जातं.
दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार. दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागला पार.